बातमी आहे बॉलिवूडमधून. मुंबईतील NSCI dome येथे हिरक महोत्सवी राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आणि यावेळी गझलकार भीमराव पानसाळे यांना लता मंगेशकर पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर बॉलिवूड अभिनेत्री काजोल आणि अभिनेते अनुपम खेर यांना देखील पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आणि याच कार्यक्रमाला मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांची प्रमुख उपस्थिती होती. आणि याचवेळी प्रतिष्ठित लता मंगेशकर पुरस्कारासह 60वा आणि 61वा राज्य marathi चित्रपट पुरस्कार देखील वितरित करण्यात आले. आणि यासोबतच छत्रपती शिवाजी महाराज महावरसा या नव्या पुरस्काराचीही घोषणा करण्यात आली. दरम्यान याच कार्यक्रमापूर्वी अभिनेत्री काजोलला पेपराझीने हिंदी बोलण्यास सांगितल्यानंतर ती अचानक भडकली आणि ह्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती खूप व्हायरल होत आहे. हिंदीत बोला म्हणताच अभिनेत्री काजोल भडकली, पेपराझीना तिने झापलं. हिंदीत बोला म्हणताच अभिनेत्री काजोल अचानक भडकली आणि तिने पेपराझीना झापलं.